नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. अजित पवार गटाच्या शहर उपाध्यक्षाची हत्या ही सर्वात धक्कादायक बातमी आहे. बघूया सविस्तर अपडेट. नाशिकमधील आंबेडकरवाडी येथे दोन सख्ख्या भावांची हत्या करण्यात आलेली आहे. उमेश उर्फ मुन्ना जाधव, प्रशांत जाधव अशी मृतांची नावे आहेत. उमेश उर्फ मुन्ना जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष असल्याची माहिती समोर आलेली आहे. हल्लेखोरांनी दोन्ही बंधूंची हत्या का केली याचे कारण अद्याप कळू शकले नाही. मात्र राजकीय वैमनस्यातून ही हत्या झाली की आणखी काही कारण आहे याचा पोलीस तपास करत आहे. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये कमेंट करू शकता, नेमकं याच्या मागे काय कारण आहे. तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.